अवघ्या दोन दिवसांवर गणेशोत्सवाचे आगमन होत असताना अंबडगाव येथे अंबडगाव राजा शशांक फाउंडेशनतर्फे गणेश बाप्पाचे भव्य आणि उत्साहपूर्व आगमन सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. वज्रतांडव प्रतिष्ठान नाशिक या ढोल पथकाच्या गजरात बाप्पाचं स्वागत करण्यात आलं. या सोहळ्याचे आयोजन संस्थापक अध्यक्ष सुमित दातीर आणि माजी नगरसेवक उत्तम नाना दोंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपनेते अजय दादा बोरस्ते, माजी नगरसेवक दीपक दातीर, किरण बाळा दराडे, बाळा दराडे, राकेश कोष्टी, शामराव दातीर, शुभम पवार, लकी ढोकणे, पवन दातीर, नितीन दातीर, शुभम दातीर, निलेश वाघमारे, अतिश आढाव, भूषण साबळे, आदित्य खडतळे, सरफराज खाटीक, प्रसाद पाटील यांच्यासह अंबड ग्रामस्थ आणि गणेश भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला.
आज अंबडगावात अंबडगावचा राजा शशांक फाउंडेशन एस डी ग्रुप यांच्या वतीने आयोजित भव्य असा आगमन सोहळा अ, सन्माननीय राजदादा बोरस्ते, अ, दीपक भाऊ दातीर, उत्तमनाना दोंदे सर्व मान्यवरांच्या हस्ते पार पडला. तसंच येणाऱ्या गणेश उत्सव, गणेश अ, मंडळ मिरवणुकीसाठी आम्हाला ज्या सहकार्य केले, सर्व मंडळांनी, ग्रामस्थांच्या हस्ते सदर मिरवणुकीचं उद्घाटन झालं. सर्व आणि सर्व नागरिकांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
या भव्य सोहळ्यात बाप्पाच्या गजराने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. आयोजक सुमित शामराव दातीर यांनी सर्व उपस्थितांचे मनपूर्वक स्वागत केले. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.